त्यानंतर मित्रांनो, शेतकरी मित्र आपल्याला प्रश्न विचारतात की पहिलं पाणी डाळिंब पिकाला किती तास द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन शोधायचं आहे, कारण की प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याची लागवड ही वेगवेगळ्या जमिनीमध्ये केलेली असते. प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याच्या मातीचा प्रकार हा वेगवेगळा असतो. त्याचबरोबर जे काही ड्रिपर्स आपण लावलेले असतात तर त्याचा डिस्चार्ज देखील वेगवेगळा असतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हे पहिले पाणी देत असताना आपल्याला चांगल्या प्रकारे मोठी पाने मिळण्यासाठी आणि मोठी आणि लांब मादीकळी मिळण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्ये द्यावी लागणार आहे. तर या अन्नद्रव्यांमध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त अन्नद्रव्यांचा वापर करायचा आहे आणि मुळांच्या विकासाकरता काही उत्पादनांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, या पहिल्या पाण्यासोबत आपल्याला झिरो साठ वीस प्रति झाड दहा ग्राम या हिशोबाने आपल्याला द्यायचं आहे. जर आपली शंभर झाडं असतील तर प्रति झाड दहा ग्रॅम या हिशोबाने आपल्याला एक किलो झिरो साठ वीस हे पहिल्या पाण्यासोबत सोडायचं आहे. आणि मुळांच्या विकासाकरिता I B A आणि अस्कोफायलम व बायो एन्झाईम्सवर आधारित असलेलं फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉईल टॉप हे उत्पादन आपल्याला एकरी एक लिटर हे ड्रीपद्वारे आपल्याला सोडायचं आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, डाळिंब पिकाला पहिल्या पाण्यासोबत आपल्याला झिरो साठ वीस प्रति झाड दहा ग्रॅम आणि फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉईल टॉप हे एकरी एक लिटर हे आपल्याला डाळिंब पिकाला पहिल्या पाण्यासोबत आपल्याला सोडायचं आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर डाळिंब पिकामध्ये पहिल्या पाण्याचं जर नियोजन केलं तर जी काही येणारी नवीन फूट असेल किंवा जी काही येणारी नवीन मादीकळी असेल तर ती देखील आपल्याला मोठी आणि लांब मिळणार आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्याला शेवटी साईजवरती मिळणार आहे, आपल्याला मोठी साईज फळांमध्ये मिळणार आहे. आणि आपण जर आपल्या Agro Kisanच्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.